आज तर लयच खुश आहे मी. जरा लोटून घेतो म्हणजे ते हळूहळूच कमी येईल. मग 4-5 दिवस कसं मी ॲडजस्ट केलं माझ्या मला माहिती. आज तर खरंच खऱ्या अर्थाने या गादीचे पैसे वसूल होणार आहे. अशी मज्जा मारेल, अशी मज्जा मारेल. हे ना, लग्न झालं 2-3 दिवस हां ठेवलं तिला बा लांब झोपून, मी एक बाजूला, मी ती एक बाजूला. आईला मला एवढा एवढा मला मूड यायचा तरी ती एक बाजूला, मी एक बाजूला. आईच्या गावात डोक्याला ताण. आणि ते म्हातारे ते पाहुणे रावळे, आईला डोक्याला ताण. आज गेले एका परचे पाहुणे रावळे, डोक्याला ताण मिटलं. पण आता ही भांडे, हिला तर मी तो म्हणतो भांडे सुद्धा घासू नको तू पटकन यार. मला तर असं झालं ना, आजची सुहागरात आहे ना, डायरेक्ट पूर्ण नाही ठरायची आज. पाहुणे रावळे सगळे गेले, आता आजची रात्र तिची आणि माझी दिसती ह्या गादीचा पुरेपूर. मला तर वाटतं मस्त ती आता मला दूध घेऊन येणार आहे, मी मस्त दूध पिल, फुल एनर्जी येईल. आज तेवढ्यासाठी मी मस्त सूप पिऊन घेतलं, ताकद राहिली पाहिजे. पैलवान आज कुस्तीच्या मैदानात उतरणार आहे. आले वाटतं.
बाई कुठे, मला तर लय लाज वाटते बाई याच्यामध्ये ना. आज पहिल्यांदा दूध घेऊन जाते, काय होईल आणि काय नाही मला तर काही समजतच नाही आहे. चांगलं होतं, पाहुणे रावळे होते तर. मला आज लयच भीती वाटते. आज आई बाबा ते पण सगळं सोडून गेले. पण जाऊ दे, असं परत चान्स कधी येणार नाही. दरवाजा लावून घेते. आई गं, ते तर इकडेच बघताय टप करून. माझ्या तर नुसतं घाबरट होती. दूध.
Thank you.
दूध कोणी सांगितलं तुला आणायला?
ते माझ्या मैत्रिणी बोलल्या होत्या.
काय?
जेव्हा नवऱ्याकडे जाशील ना पहिल्या दिवशी, तेव्हा नवऱ्याला दूध घेऊन जायचं असतं.
हो का?
हं. नका ना, मला लाज वाटते बाई.
तर लाज काय वाटायची?
असंच.
लाज सगळी सोडून द्यायची. आता लग्न झालंय आपलं.
झालंय, पण तुम्ही असं हात नका लावू ना.
ही सगळी प्रॉपर्टी माझी आहे आता.
हं.
हिचा मालक मी आहे आता. काढ ना प्लीज, मला खूप आतुरता झाली तुला बघायची. त्रासलोय मी.
मला लाज वाटते.
असं नवऱ्याला लाजून कुठे चालेल का?
ऐका ना, आपण थोडं बोलूया ना. का हो?
तोंड तर मोकळं कर ना, मला तुला बघण्याची एकदम अशी.
नंतर बघा ना मग.
नाही, मला आत्ता बघायचं.
नाही, नंतर बघा.
प्लीज प्लीज ऐक ना. प्लीज.
ऐका ना, मी काय म्हणते, आपण किती दिवसानंतर म्हणजे आपण असं एकत्र आलोय लग्न झाल्यापासून.
प्लीज. मला एक एक दिवस मोजत होतो मी.
कशाला?
हे पाहुणे कधी जातील, कधी जातील.
म्हणजे तुम्हाला आपल्या इथले पाहुणे जड झाले होते वय?
अगं तसं नाही.
मग कसं?
आपल्याला एकत्र यायला चान्सच नव्हता ना.
हं.
काढ ना प्लीज. किती किती सुंदर, किती गोंडस, काय तुझे डोळे, किती छान तुझे होठ. असं वाटतं माझ्या पिल्लूला कोणाची नजर लागेल.
हो का?
हो.
मग आता तुम्हाला 8-15 दिवस तर असं काही वाटत नव्हतं.
काय मग तू डोकं दुखत होतं तुझं? कशामुळे दुखत होतं? हं?
माहीत नाही, दुखत होतं असं.
हा का?
तुम्हाला माझ्यामध्ये काय आवडलं की तुम्ही लग्नाला हो बोलले?
तुझ्यामध्ये ना, पहिलं तर तुझा स्वभाव.
स्वभाव काय, माझा स्वभाव जसा आहे तसा आहे. आमचं काय, आम्ही रानातल्या पोरी, गवत काढायला जायचो, म्हशी वळायला जायचो.
आणि आणि तू
तुम्हाला काय आवडलं माझ्यात?
बघ, जेव्हा बघायला आलो ना मी, तेव्हा तुझी जी करली केस आहे ना, हे बघ, हे केस जे आहेत ना, हे जी केस आहेत ना, हे केस खूप आवडले मला.
नका माझा घेऊ बस.
खरंच सिरियस.
आणि तू इतकं काम करत होती ना घरी, मी आलो तेव्हा तू हे करायला गेली होती गोठ्यामध्ये, काहीतरी कुट्टीचं काहीतरी काम करत होती.
हम्म.
त्याच्यामुळं मला खूप आवडली तू. माझं स्वप्न होतं मला अशी कष्टाळू बायको भेटायला पाहिजे.
होय का?
आणि मला गावातलीच पोरगी पाहिजे होती.
तुम्ही जेवण का थोडं केलं आज? मी तुमच्यासाठी
मला आहे ना मला आहे ना इकडे नाही, इकडं भूक लागली आज.
काही पण.
मला खूप.
मला पण मला जसं पाहिजे होतं तसंच नवरा भेटला. एकदम राजासारखा सुंदर. हं. माझं ना तुम्हाला माहिती का, माझं असं स्वप्न होतं ना की माझा नवरा मस्त असा हँडसम पाहिजे, चांगला पाहिजे, जीव लावणारा पाहिजे, दिसायला सुंदर पाहिजे.
हम्म, हम्म. मी नाही का?
अगदी मला तुम्ही तसंच भेटले जसे माझ्या मनात होते.
बरं, मला खूप.
लहानपणी ना माझी आजी मला गोष्ट सांगायची की म्हणजे एक मुलगी असते, तिला एक राजकुमार म्हणजे ती मोठी होते, तिला राजकुमार येतो घ्यायला असं तसं. आणि मग मी ते स्वतःला ती एक राणी जी होणारी त्या राजाची राणी असायची ना, मी स्वतःमध्ये बघायचे. तेव्हापासून ते स्वप्न म्हणजे जशी जशी मोठी होत गेले तसं ते स्वप्न म्हणजे थोडं मागं मागं पडत गेलं.
हम्म.
पण मला एक नक्की माहिती होतं की कोणीतरी माझा पण राजा असेल. पण नक्की कधी ना कधी येईल तुम्हाला घ्यायला.
हा ना.
हम्म.
आलो ना घ्यायला तुला.
हो.
हम्म.
तुम्ही असं काय बघताय?
कसं बघते मग आता तुझ्याकडं?
नको ना.
तुझ्याकडं कसं बघते?
हो.
हम्म.
मला लाज वाटते, कोणी येईल ना.
आता आता 11 वाजले, कोण येणार आहे आता? आणि आज सगळेजण बाहेर गेले, आज आपण दोघंच आहे घरी. पूर्ण आपल्याला आज काय झालं तुला? काय झालं?
काय नाही.
आजारी पडली?
पाण्याची बदल झाली ना.
आणू तुला पाणी?
नाही.
हं? तुला काही पाहिजे?
नको. पाण्यामुळे तर सगळं झालंय, आता काय अजून पाण्याचं?
काय पाहिजे, काय पाहिजे तुला?
काहीच नको मला, फक्त तुम्ही पाहिजे.
ताप वगैरे काही नाही तुला?
नाही.
सर्व ठीक आहे.
हम्म.
फक्त खालून गरम झाले असेल ना?
काही पण बोलता का?
मी तर लय तापलोय.
हां?
खूप तापलोय मी.
म्हणजे?
हीटवर आलोय मी.
असं काही पण नाही बोलायचं ना, लाईक कुठले. जाऊ दे बाई, मला नाही बोलायचं तुमच्याशी.
कसं वाटतंय कमरे वाटलं? हं? कसं वाटतंय? हं?
कसं वाटतं? हं?
तुम्हाला कसं वाटतंय तसं मला पण वाटतंय.
हा का?
हं.
कोणता शॅम्पू वापरते का? खूप छान वाटतो.
शॅम्पूचं नाव नाही माहिती मला, पण तो शेंबडासारखा असतो तो वापरते.
तुला लय कॉमेडी घेतो. लय कॉमेडी येतो. हं?
पहिल्यापासूनच तुमच्यापेक्षा दोन पट वाढव.
हा. हा का?
हो.
कसं काय एवढी हुशार झाली? हं?
हं?
कसं काय एवढी हुशार झाली?
काय माहिती, ते तुम्ही भेटणार होते ना मला, म्हणून देवाने आधी मला हुशार बनवून पाठवलं.
हं?
नको ना, नाही आज नाही, नंतर करूयात आपण असं.
नको ना मूड घालू.
नाही, मला ना, मला नाही करायचं आता काही सध्याच्या.
ऐक ना, मला खूप मला खूप हे होतंय.
काय होतंय? माझी मान दुखते माहिती का?
मला खूप.
हे बघ इथे किती दुखते.
आता किती वेळ वेट करू मी आता? किती वेळ वेट करू मी आता?
माझे पाय दुखतीये.
पाठ दुखती का? बरं, आता कसं वाटतंय? बरं वाटते का आता?
छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
हं? बरे वाटते ना आता पाठ?
हम्म.
वाव,
आह.
तुझं गोर गोर अंग. आता तुझी पाठ मी चोळून देणार आहे.
ते खोलू नका ना.
मग ते कशासाठी कवर झाकून ठेवती? इथं काय पिन आहे का?
कशाला काढताय?
मग ती कशासाठी काढायसाठी नाही तर कशासाठी? एवढी भारी आहे ना तू. इकडे बघ ना.
काय बोलू?
हं?
हम्म. मी पिन टोचला तुम्हाला?
का बरं?
असंच. माझी मर्जी.
हं?
माझी मर्जी.
नाही, तुला आता मला ना
हम्म.
इंजेक्शन द्यायचं आहे.
इंजेक्शन द्यायचंय? मी खूप घाबरते इंजेक्शनला पहिल्यापासून, तुम्हाला माहिती आहे का?
ते इंजेक्शन ते इंजेक्शन नाही, ते इंजेक्शन नाही.
मी डॉक्टरकडे पण नाही गेले कधी. मग मग मी कधीच जात नाही माहिती का, आजारी जरी पडले तरी मी डॉक्टरकडे जात नाही अहो.
तो वेळ.
आणि तुम्ही मला इंजेक्शन द्यायचं बोलताय. इंजेक्शन देण्यासाठी तुम्ही माझ्याशी लग्न केलंय का?
ते इंजेक्शन नाही गं.
म्हणजे मी बोलत नाही याचा अर्थ असं नाही का मी घाबरत नाही. मी घाबरते प्रत्येक गोष्टीला.
ते इंजेक्शन नाही, ते इंजेक्शन नाही. आता तुला गुदगुले पडून राहिला.
मग कोणतं? तुम्ही जिथं हात लावलाय तिथं.
आता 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 कुठं येतं? इथे इंजेक्शन द्यायचं आपल्याला. हं?
नाही.
कुठं द्यायचं? इथं द्यायचं.
नाही.
ऐक ना,
काय? काय ऐकू?
ऐक ना.
काय ऐकायचं? काय? शांत बसा.
शांत बसण्यासाठी का आज
मला नाही बोलायचं तुमच्याशी काय.
आपण दोघं कशासाठी बसलेलो आहे? हं?
कशासाठी बसलो?
हं? शांत.
तुम्ही पाय तिकडे करा.
हं?
पाय तिकडे करा.
का बरं? अरे
नाही.
आपण लग्न लावलं,
मला सवय नाही असं हे करायची.
आपण लग्न लावलंय चार लोकांमध्ये.
मग असं ते ना चार लोकांमध्ये लग्न लावलं तर.
हं?
पण मला सवय नाही त्याची.
सवय कधी लागायची?
ऐका ना मी काय बोलते.
सवय कधी लागायची तुला?
मला तुम्हाला एक विचारायचं आहे. काय सांगा?
विचार ना. हं? विचार.
तुमचं कधी माझ्या अगोदर अफेअर होतं का?
होतं ना.
होतं? कुठं?
गावातलीच होती पोरगी. पण ते लग्नाचं नाही झालं.
मग?
काही नाही, तिचं लग्न झालं आता, दुसरीकडे लग्न झालेलं आहे तिचं आता.
हो का?
हं.
म्हणजे तुमचं अफेअर होतं.
पण काहीच नाही केलेलं आहे मी.
हां. मग तुम्हाला इतकं माहिती कसं काय?
व्हिडिओ बघितले मी.
मला नाही बोलायचं तुमच्याशी, वा तिकडं.
Sorry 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 sorry
हं. हं. काही असू ते मला नाही बघा. काय सॉरी, काय सॉरी त्यात?
सॉरी म्हटलं ना मी.
तुम्ही मला लाडीगुडी नको लावू आता.
अरे मी तुला खरं प्रामाणिकपणे सांगितलं.
हं. काय सांगितलं?
ऐक ना.
काय ऐकू?
पिल्लू, हे बघ, हे बघ, I am sorry.
हं.
इकडे बघ, इकडे बघ, I am sorry.
आपलं लग्न झालंय. तुम्ही मला फिरायला कधी नेणार आहे? तुम्ही असं सारखं सारखं असं चिटकू नका. आधी माझ्याशी बोला. सांगा लवकर, तुम्ही मला फिरायला कधी नेणार आहे?
बापरे, कुठं जायचं तुला फिरायला?
मला का?
हं?
मला तिकडे याला जायचंय, जम्मू काश्मीरला.
जम्मू काश्मीरला जायचं का? जाऊ आपण जम्मू काश्मीरला जाऊ. आज तुझी तब्येत बरी नाही का?
हं.
हं? मेडिकलमध्ये जाऊन गोळ्या आणून देऊ तुला?
आता काही इतक्या रात्रीचं काय तुमच्या नानांनी चालू ठेवले का मेडिकल?
ते बरोबर आहे तुझं म्हणणं. एखादी गोळी शोधू का नाही तर?
नको.
तू कुठली तरी माझ्या जीवाला बरं वाटत नाही.
का नाही वाटत?
माझी धडधड चालू होती.
इथून मागे काय मीच होते का? तुमची धडधड चालू होती म्हणून.
तुला बघायला आलो त्या दिवशीपासूनच तुझ्या प्रेमात पडलोय मी.
हो का? मग तेव्हा का नाही बोलले असं की मी तुझ्या प्रेमात पडलोय, असं का नाही बोलले?
आपलं एवढं बोलणं होतं का कधी?
मग तुम्ही मला लग्न झाल्यापासून कधी असं I love you सुद्धा नाही बोलले.
हं?
आणि काय बोलताय प्रेमात पडलोय म्हणून? हे ना प्रत्येक पुरुषाचे बहाणे राहतात, ते मला माहिती आहे.
हं.
काय? त्या दिवशी तुम्ही इतके आईस्क्रीम खायला घातले ना, त्याच्यामुळे झाले ते सगळं. नुसतं सॉरी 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 कर माकड.
बोलण्यातच वेळ घालायचा का?
मग काय करायचं?
हं?
मग आज बोलण्यासाठीच वेळ आहे ना आपल्याला.
हं?
सासूबाईंनी त्यांनी आपल्याला वेळ कशासाठी दिलाय?
हं.
बोलण्यासाठीच दिलाय. म्हणून ते गावाला गेलेत ना निघून.
हं.
मला तसं सासूबाई सांगून गेलं, मस्त एकमेकांशी मोकळेपणाने बोला, असं करा, तसं करा, मस्त चांगलं बोलायचं म्हणे. माझा विशाल असा नाराज नाही झाला पाहिजे म्हणे तुझ्याकडून.
झालं झालं बोलणं तुझं आता?
हं.
आता बोलणं तुझं?
हो का हो?
हं?
माझी सासू ते ते माझ्या सासूला अशी नावं का ठेवता होते बाया? म्हणे गजराबाई ना म्हणे, खरंच म्हणे लय भांडकुदळ आहे म्हणे, असं बोलत होते. तुमची आई खरंच भांडकुदळ आहे का? काय झालं? काय झालं?
आता आपलं ती गोष्ट बोलायचा वेळ आहे का?
मग कधी बोलायच्या त्या गोष्टी?
आज आपण वेळ वेगळ्या गोष्टीला दिला पाहिजे.
कोणत्या?
कोणत्या म्हणजे तुला मी दाखवतो ना.
का दाखवता तुम्ही मला? दाखवण्यासारखं काय आहे त्याच्यात? काय दाखवणार आहे? मी बघितलंय सगळं.
काय?
अहो, म्हणजे आता मी तुम्हाला बघितलंय ना, घर बघितलं, तुमचं सर्व काही बघितलं. काय झालं? तुम्ही इतके विचारात का पडले?
का गं? एक विचारू?
हम्म.
तू मला म्हणती तुमची बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड होती का? तुझा कोणी होता का बॉयफ्रेंड?
माझा बॉयफ्रेंड? नाही बाबा, शी. मला नाही आवडत असं काही.
खरंच?
खरंच.
शपथ?
शपथ.
अरे बापरे!
का हो? मला कधी अशी इच्छा झाली नाही कधी बॉयफ्रेंड. मला बॉय आणि फ्रेंड हा होता की.
हं?
हां. बॉय म्हणजे मुलगा आणि फ्रेंड म्हणजे फ्रेंड होता.
काय झालं?
तू या गोष्टी कधीच केल्या नाही का?
कोणत्या?
तुला असं मूड येत नाही का?
उहुं.
नाही? आता तुला काही फील होतंय का नाही? हं?
आता खूप काय फील होतंय.
कसं होतंय आता? हं?
मी ना विचार केला होता की मी जे काही करेल ते मी माझ्या नवऱ्यासोबतच करेल. मला काही असं बॉयफ्रेंडची याची त्याची कधी अपेक्षाच नव्हती, कळलं का?
मग आता आता कधी करायचं?
हं?
कधी करायचं?
काय?
काट आहे.
हं.
तिची अडचण येईल ना.
ते काढू नाही कधी.
तिची अडचण येते ना.
तुम्हाला माहिती आहे का? ते म्हणजे लग्नामध्ये घातलेलं असतं ना, तर ते काढायचं नसतं जरा.
तिची अडचण येईल आपल्याला. आज सगळं काढायचं असतं, कानातले सुद्धा.
शांत बसा.
आपल्याला अडचण नको आहे कुठल्या गोष्टीची. काय
शांत बसा ना. मला भीती वाटते. उठा तुम्ही साईडला बरं, मला काही नाही करायचं.
काही भीती नाही वाटत.
नाही नाही.
थोडंसं दुखेल पण मजा येईल तुला.
म्हणजे?
अगे दर्द आहे फिर भी आनंद आहे.
म्हणजे काय?
एक म्हण आहे, दुःख आहे पण आनंद आहे.
कुठं दुखेल?
थोडंसं दुखेल तुझं कुठंतरी आणि होईल.
नाही बाबा, मला भीती वाटते. मी आज तुम्हाला माहिती आहे, माझी एक मैत्रीण आहे.
अरे तू
हं?
तुझं काय नाही होत, काय नाही होत मैत्रीण मैत्रीण.
ऐका ना. इकडं ऐका तर खरं.
काय मैत्रीण मैत्रीण नाही.
तुम्हाला ऐकायचं नाही का माझं?
आता ऐक ना, तुझी मैत्रीण ऐक ना पिल्लू, तुझी मैत्रिणीचं नंतर बघू ना.
माझी एक मैत्रीण आहे, तिने सांगितलं तिची पहिली नाही. नाही, तुम्ही माझं ऐका पहिले. माझी मैत्रीण आहे, ती बोलली की तिची सुहागरात होती आणि ती खूप रडली होती. खूप दुखतं बोलली ती, मला भीती वाटते.
अगं मी तुला तेच सांगतोय, दर्द आहे फिर भी आनंद आहे.
म्हणजे काय?
दुःख आहे पण आनंद आहे खूप.
म्हणजे काय आनंद आहे त्यात?
दुखेल पण तुला आनंद वाटेल.
मला नाही पाहिजे असा आनंद. जिथं दुःख असलं तिथं आनंद कशाला घ्यायचा?
काय नाही होत, थोडंसं चुनचुन होईल फक्त, मुंगी चावल्यासारखं होईल, बाकी काही नाही होणार. काय नाही होणार बाकी.
मला का हो?
काय नाही होणार बाकी. आता तू गपचिप, आता तू काहीच बोलू नको, आता मलाच करू दे सगळं काय करायचं.
का?